नमस्कार मित्रांनो, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज मी काढते मुल्याची भाजी, पूर्ण उपलूनच काढते आणि ते का काढते तुम्हाला मी सांगते. आता ही सर्व भाजी मी काढते, त्याचं कारण पण तुम्हाला सांगते. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ माझा कसा वाटतोय नक्की कमेंट करून मला सांगा. छोटा छोटा मुला तयार झालेला आहे बघा. वाड्यामध्ये आमच्या बकऱ्या ओरडतात आहेत, छोटी पिल्लं आहेत, त्यांची आई गेली चरायला. हा, अशा प्रकारे ही सर्व भाजी मी काढून घेते आणि ती दुसरी पण पुढच्या अंगणामध्ये पण आलेली आहे रुजून, ती सुद्धा काढते. ही भाजी मी अशी ठेवते. आता तुम्ही म्हणाल काकी अशी भाजी का ठेवते, ते पण सांगते तुम्हाला मी. याच्यामध्ये दवचं पाणी आहे म्हणून साठी ही भाजी जरा मी अशी पसरवते. आता त्याच्यावर पण तुम्ही म्हणाल काकी का पसरवते जर भाजी काकीला करायची आहे. मी भाजी करत नाहीये, मी चालले जरा आमच्या कामासाठी मुंबईला. येऊन आम्हाला काहीतरी महिनाच झालाय आणि मी आता पुन्हा मुंबईला निघाली आहे. मग ही मुला भाजी भरपूर रुजलेली आहे मागच्या परसवात, पुढच्या अंगणामध्ये, म्हणून ती भाजी मी आता काढते. मग आता दिवसभर आपण गाडीत बसणार तर याच्यावरती जर दवेचं पाणी असेल तर भाजी खराब होईल ना, म्हणून साठी मी जराशी असं उन्हामध्ये ठेवते, म्हणजे ते दवचं पाणी आहे ना ते सगळं सुकून जाईल.
मग पिशवीत भरायच्या अगोदर जरा या दवेचं पाणी जर सुकला ना तर मग भाजी खराब नाही होणार. आता ही मागच्या परसवातली झाली भाजी काढून, आता मी पुढच्या परसवामध्ये जो रुजलाय मुला ते पण काढून घेते. आणि माझ्या मुलांना आता काय नेणार हो भेट, पपया पण सर्व कच्च्या आहेत. आता काजूचा पण सीझन म्हणजे बारीक बारीक बिया झाल्यात, काय नेणार, नाही तर ओले घर काढण्यासाठी काजू पण न्यायला झाले असते, पण अजून काय काजू बरोबर तयार झालेले नाहीयेत. म्हणून साठी काहीतरी मी मुलांना हे भेट नेते. रामफल पण भरपूर लागले झाडावर, पण ते कच्चे, नेऊन पिकले तर पाहिजे. मग चला आता हे मी नेते. आणि मी लिंब भरपूर सारी काढून ठेवली होती. मी तुम्हाला लोणच्याचा व्हिडिओ दाखवणार होती लोणचं करण्याचं, पण मी आता मुलांनाच घेऊन जाते. ते आपल्या झाडावरती दुसरे लिंब आहेत, ते आम्ही येईपर्यंत तयार होतील आणि मग तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने मी लिंबाचा लोणच्याचं रेसिपी दाखवेन, नक्की बघा. आता चला, आता हे मी पुढच्या अंगणामध्ये आले. आता इकडची पण आपण मुला भाजी काढूया. हे बघा, हे मी पुढच्या परसवामध्ये आले, आमच्या आमच्या अंगणाच्या इथे. हे माझं घर, आमच्या वाडीतला मुलगा बसलाय, याचीच रिक्षा बोलवली आहे. आता याच्या रिक्षातनं आम्ही जातोय रत्नागिरीला. आता ही सुद्धा भाजी मी काढून घेते, मी पण काढते, ह्यांना पण सांगते तुम्ही पण काढा. छान आलाय ना रुजून बघा. आता हा जर मुलं आम्ही येईपर्यंत राहिला तर ठीक, नाही तर होणार खराब, त्यापेक्षा माझी मुलं खातील ना हो. हे बघा इथे पण किती सारा मुला रुजून आलेला आहे. आता हे सुद्धा मी काढते. मी ना अगोदर यामध्ये थोडंसं पाणी सोडलं होतं, त्यामुळे ना मुला पटापट पटापट निघतोय बघा. यात पण बारीक बारीक मुला तयार झालाय. बघा काय मस्त मुला तयार झालाय. पाणी सोडल्यामुळे ना मुला बघा काय पटापट पटापट निघतोय, काय मजा वाटते.
मुलांना ताजा ताजा मुला खायला तरी मिळेल मुल्याची भाजी. आता इकडे माकड काय ठेवणार नाहीत. हे बघा, मुलं माझी इकडे येतात ना तेव्हा मी त्यांना ताजी ताजी ही भाजी खाऊ घालते, बरोबर. पण आता मीच तिकडे जाते तर मी मुलांना घेऊन जाते ताजी ताजी भाजी. कसं वाटतंय तुम्हाला? चालेल ना? <laughs> मायेची भेट. हे बघा, एक टब भरून तर मी तिथे अंगणामध्ये जरा दवेचं पाणी सुकण्यासाठी ठेवलंय. आता हे सुद्धा मी एवढं काढते हे टब भरून, म्हणजे जेवढी मोठी आहे तेवढी सर्व काढते आणि ती सुद्धा सुकवते. म्हणजे संध्याकाळी गाडी जायपर्यंत खराब नको होऊ दे भाजी. आताच आहे ना जरा कुठला कुठला मुला मोठा झालाय ना ते असं ना खाली पडतं. हे बघा, आम्ही पाणी वगैरे शिंपतो ना तर खाली पडतं आणि हे कुठला कुठला पिवला पण झालाय. मग आता आम्ही येपर्यंत राहणार आहे थोडीच, आणि माकड ठेवणारच नाहीत. खाली पडलेला आहे ना तो सुद्धा मी अगोदर काढून घेते. अशा प्रकारे मी आता ही सर्व भाजी काढून घेते. आमची छोटीशी शेती आवडली का तुम्हाला? आवडलं तर कमेंट करून नक्की सांगा हा मला. हे बघा, इथे ना मधी मधी घट्ट घट्ट आहे, मला काय जमणार नाही म्हणून यांना सांगितलं तुम्हीच काढा. <laughs> हे बघा, हे काढतात आहेत बरोबर, मला ते मधी मधी काढायला जमत नाहीये. मुलं छान झालंय ना हो?
हा, छान झालं. पोरं पण खुश होणार एकदम.
हा, ताजी ताजी भाजी खायला मिळेल. हा, हे बघा कशी काढतात आहेत मस्त भाजी. हा, किती दहा पंधरा जुड्या झाल्या असतील ना हो?
हो.
<laughs> ठेवा टपामध्ये.
ही मोठी मोठी झालेली ती काढा ना हो, छोटी नका काढू. मला तिथे पाय ठेवायला जमत नाही ना. हा बघा इकडे किती मोठे झाले बघा. हा हे बघा इथे मोठी मोठी ती काढा. भरपूर झाली तरी भाजी. हो आपण मुंबईवरून येऊन जी भाजी पेरली त्याचा आपल्याला फल मिळालं नाही.
हा मग.
आपण पण खाणार आणि आपली पोरं पण नाही.
हा.
त्याला बरं झालं. बघू दे किती झाली. हा ही पण एक टब भरून झाली, बस झाली ना.
हा बस.
हा ठीक आहे. आता ही पाठच्या परसवातली, ही आमच्या पुढच्या अंगणामधली आणि थोडीशी ना चवलीची पालाभाजी पण काढली. ही बघा वरण वरण खुटून काढली. ही पण मी ना अशी टपामध्ये जरा ठेवली होती वाऱ्यावर. आता ही सर्व भाजी मी भरून घेते कपड्यामध्ये बांधून असं गुंडाळून, म्हणजे खराब नाही होणार ना. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला ना? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. असंच कोकणचा सुंदर व्हिडिओ तुम्हाला मी घेऊन येईन. ते बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.